शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण मुगाची लागवड केलेली आहे. हा आहे प्लॉट. या प्लॉटमध्ये हा आपला आहे शेरू. सकाळचे 7 वाजता आहेत. पहिला पाणी भरायची तयारी चालू आहे आता. या प्लॉटची उभी आडवी नांगरणी करून आपण फणाच्या साहाय्याने वाफे पाडले. फणाच्या साहाय्याने सरी मारून त्या सरीमध्ये आपण बियाणं पेरून फळी घातलेली आहे. वाफे पाडल्यामुळे आपल्याला पाणी भरायला सोपं जाऊ राहिले. लागवडीच्या दोन ओळीमधील अंतर 1 फुटाचं आहे. ह्याप्रमाणे लागवडीची पद्धत आपल्याला आंतर मशागतीसाठी सोपी जाईल अशा उद्देशाने आपण लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सेंद्रिय शेती निसर्गनिर्मित कीटक नियंत्रण सापळा पाहतोय. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर जरूर तुमची कमेंट कळवा, जेणेकरून मला नवीन नवीन आयडिया शोधायला तुमच्या कमेंटवरतून मदत होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.